रात्रीचा उरलेला भात असेल तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीच फोडणीचा भात करून खाण्यापेक्षा एक वेगळं आणि चटपटीत असं वर्जन मी इथे केलेलं आहे, ते म्हणजे शिळ्या भाताचं thalipith. खूप लोकं करतही असतील, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी Rashmi, welcome to my veg recipes. तर काल रात्रीचा जो शिळा भात थोडासा उरलेला त्याच्यामध्ये मी एक बटाटा उकडलेला होता, तो बारीक करून हाताने मॅश करून घातला. त्याच्यात लाल तिखट, धनेजिरे पावडर, मीठ, नंतर कोथिंबीर असेल तर भरपूर घातली तर छान लागेल. मी इथे उपासाचं भाजणी पीठ घेतलं आहे 2 चमचे, 2 चमचे बेसन घेतलं आहे आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून पाण्याचा हात घेऊन तव्यावरच मी
वर छोटे छोटे thalipith केलेत, तर छान खरपूस झालेत. थोडा वेळ लागतो व्हायला. तर तव्याला मी आधी थोडंसं तेल लावून घेतलं. हा नॉनस्टिक पॅन आहे, ह्याला मी तेल लावून घेतलं. ही साईड झालेली आहे बघा, आणि ह्याच्यावर मी तीळ लावले. तर हे आता मी पानात काढून घेते.
मी तुम्हाला एक thalipith कसं करायचं ते दाखवते. इथे असा मी बऱ्यापैकी मोठा गोळा घेतला. त्याच्या आधी तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे आणि पाण्याचा हात घेऊन हा गोळा करून डायरेक्ट मी तव्यावरच थापले. तवा गरम आहे त्यामुळे जरा सांभाळून थापायचं. हे असे मी तव्यावर थापून घेतलेत आणि त्याच्यावर तीळ टाकलेत, तर ते दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की टाका. हे टाकल्यावर थोडंसं कोरडं झालं की त्याच्यावर आजूबाजूनी आणि मध्ये तेल टाकायचं थोडंसं, म्हणजे छान खमंग भाजले जातील. आणि काढण्याची घाई करायची नाही आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा न ठेवता मीडियम ठेवायचा आहे.
आपण बघूया एका बाजूने झालंय का. येस, तर हे छान असं खरपूस भाजून झालंय. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असं व्यवस्थित होऊन द्यायचंय. आपण खाली ऑलरेडी तेल टाकलंय त्यामुळे आपल्याला परत टाकायची गरज नाही. दुसऱ्या बाजूने पण जवळजवळ झालेलं आहे. एक थोडं 2 मिनिटं मला ठेवायला लागणार आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं, हे आपण तीळ टाकलेत ना ते सुद्धा कच्चे न राहता खरपूस भाजले जातात. तर आपण 2 मिनिटं परत ठेवू. आता हे इथून सुद्धा छान भाजलं गेलेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि हे सुद्धा इथे खाली काढून घेते.
तर तुम्हीसुद्धा कधीतरी शिळा भात जर तुमच्याकडे उरलेला असेल तर असं thalipith ट्राय करायला हरकत नाही. तुमच्याकडे जर काही भाज्या उरल्या असतील तर यामध्ये तुम्ही घाला, जसं एखादं किंवा अर्धं असं गाजर उरलं आहे किंवा शिमला मिरची आहे, ह्याच्यात तुम्ही कांदा थोडा घातला चिरून मुद्दामून तरी चालणार आहे. तर काही भाज्या उरल्या असतील तर त्या घाला, अजून हेल्दी बनेल आणि चवीलाही छान लागेल. तर तुम्हीसुद्धा हे असं thalipith नक्की ट्राय करून बघा. तर अशाच काही क्विक आणि छान छान रेसिपीजसाठी बघत रहा My Veg Recipes. Bye.